नमस्कार मैत्रिणींनो, आमचं काय चाललंय आज? आमचा चाललाय मसाला भरायचा, होय नानू?
मसाला आणलाय कुठून, मग मसाला भरून ठेवायचं पॅकिंग करून.
<laughs> ती का मांडी ना मग ती ह्याचं हां ती मांडा मग.
ही प्लॅस्टिकचं ना, आहे ते.
तर आता आमचं चाललंय बघा इकडे पॅकिंग करायचं आणि हे लाडू करायचे त्याच्यासाठी ना हे खोबरं चिरलं या डिंकाचे लाडूला आणि शेंगदाण्याचे आणि बाकीचे जे केलेले होते तेव्हा तिकडं पॅकिंग करून ठेवले, दिसतात का? हळद पॅकिंग केली आहे इथं, हळद वगैरे सगळं. आता नाणीला म्हणलं तुमचं ही एवढा मसाला पॅकिंग करून होस्तोपर्यंत मी माझं काम उरकते बाहेरचं, आणि मग तोपर्यंत खारका वाळतात आहे त्या. आणि ही खोबरं, हे असलं खोबरं आहे, दिसतंय का तेल? हो का हाताला लागलं,
तेलकट आहे खोबरं, लय भारी आहे.
लय लय तेलकट ह्यावं चिराय तर किती कना कना आलं. आणि
लय भारी आहे.
चला मी माझं काम बघते आता. आज मिरच्या वाळायला टाकलेल्या नाहीत आम्ही, त्याचं कारण सांगते तुम्हाला. वारं दोन दिवस झालं इतकं पडतंय भरपूर आणि मग त्याच्यावरती ना पाला येतोय, तर इथं झाकून ठेवल्या त्यात मिरच्या. कुठे गेल्या? त्याच्यात काय होतंय मैत्रिणींनो, हाय ना पाला वगैरे पडतोय कागदी फुलाचा, ह्याचा दिसतोय का? हो का, लय वाऱ्याने येतंय, दिसतंय ना वारं, ते असं कुठं बी पळतंय बघा. खारकी पण मी वरच वाळायला टाकलं ते त्या. जसं जसं ऊन, आता सकाळी हिथं ऊन होतं, हिथं टाकल्या होत्या, आता इकडं ऊन आलं, आता इकडं टाकल्या. तिथं काय होतंय, ती पाला कुठं बी येतोय आणि कुठं बी पळतोय, म्हणून म्हणून इथं टाकल्या त्या. आणि मला रात्री जरा बरंच नव्हतं, थोडंसं थोडंसं नव्हतं वातावरणाने ह्यानी सर्दीने ह्यानी ना असं <laughs> थोडंसं बरं नव्हतं. आता बरं आहे, आज थोडंसं क्लिअर झालंय. इथं आता थोडंसं राहिलं, इथं थोडं गेलं सगळं आणि इथं थोडं राहिलं, बाकी क्लिअर झाला चेहरा. धर, त्याला लई चटणी आवडते, मेथी सांडली त्यात थोडी बारीक करताना. कुठं गेली तेलाची किटली? किटलीला घासाय आली या. हो का इकडे पापड भाजलं तर इथं आमच्या मामींनी दिलेलं. संदीप पापड कसले आहेत बघ, भाकरीवरच पापड आहेत, चव लई लागते अहो, तळल्यावर तर लई भारी लागतात नाणी.
छान आहे, छान आहे.
म्हणजे करण्या करणं म्हणजे असं माणसं.
पद्धत भारी मामींची करण्याची.
हा.
हो का मैत्रिणींनो, हे कसं दिसतं इथं. डाळ घरचीच असते त्यांची
मामींचा घरचा बिझनेस गुजरातचा पापडाचाच आहे आणि जुना आहे.
आणि जु जुना या आताचा नाही.
म्हणजे आई बापाकडून वारसा मामींकडे आलेला आहे.
आणि सणा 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 सणाच लागते. शंभर पापड तासात करतात ते नाणी.
हा.
हम्म.
हा शंभर. तर मैत्रिणींनो ही पापड येतं. माझ्या मामीचा नंबर सांगते तुम्हाला, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याऐंशी झिरो सहा झिरो तीन सहासष्ट ना र
हम्म.
झिरो तीन सहासष्ट. थांबा एक मिनटं सांगन.
हम्म.
आणि हां संदीपला मला ही द्यायचं आहे, तो नंबर काढते ते. तुला लसणाची चटणी धर थोडीशी,
झिरो तीन सहासष्ट ठीक आहे की.
एवढीच खा की, लई तिखट लागन.
हम्म. दे हम्म.
त्र्याऐंशी ऐंशी
त्र्याऐंशी झिरो तीन सहासष्ट
त्र्याऐंशी ऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन सहासष्ट दुर्गा सायकर म्हणून मामा मामांचा आणि रामा सायकर म्हणून त्यांचा चॅनल आहे हा यूट्यूबवरती, तुम्ही तिथं जाऊन सर्च करा.
सहासष्ट. हम्म.
मीठ लागते का बापू? नाही तुम्हाला चटणी थोडीशी जरा की, मला पण घ्यायचं आहे मैत्रिणींना आता जेवण करायला. हो का तुम्हाला घ्या तुमच्या मनाने. हे अशी पापड, हे अशी ज्वारीची भाकरी मस्तपैकी कडक. बापू चपाती देऊ का तुला थोडी?
हा. हे.
बघा हे चपाती खातोय का बघा, कारण नाही खात चपाती, नाही खात. हे तर गणाचा डबा भरलेला आहे, गणाच्या डब्यात काय भरले तुम्हाला दाखवते.
तुला घे थोडं.
चपाती आणि ही भाजी.
भाजी.
हा घेते की मला पण. तर असून द्या, नक्की एकदा मामीला आमच्या ऑर्डर करा आणि एक किलो घेऊन बघा आणि मग सांगा मला कसं काय क्वालिटी ती.
हम्म.
आज आमच्या जेवणामध्ये दुपारच्या भाजी बिंच, काय म्हणतात ना ह्याला, बिंच्याची भाजी, व्हेज कोल्हापुरी वगैरे त्या भाज्यात नाहीत का टाकत मैत्रिणींना.
बिंचच म्हणते.
बिगर पाण्याची सुक्की केली, कारण का ह्या दिवसात पातळ भाज्या ना सकाळचं नाही आवडत. आणि पापड घेतलाय, ही लसणाची चटणी, लसणाची चटणी मी जी तुम्हाला बनवून देते ना मैत्रिणींनो, त्यातली मग अशी शिल्लक राहिलेली असते ना थोडीफार, ती मग अशी घ्यायची खायला, तिखट लागत नाही काय नाही जास्त. आणि कुणाला जर अशी तिखट लागत असेल तर त्यात शेंगदाणे बारीक करून टाकाय, नाही लागत.
नाही लागत.
हम्म.
लय छान,
आमचा शेंड्या तर बघा, आमच्या शेंड्याने किती घेतली हो का.
लय छान.
हम्म.
तोंडी लावाय आपली छान असते, लोणचं थंडीत खायचं नसतं ना त्याच्यामुळं.
ऐक.
टपकन पडते का?
नाही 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 पडत, हाय व्यापार.
एकदम कशाला फुल करते बाई, कमी करते मी,
फुल झाला का? हे असं तळायचं चाललंय नाणीचं डिंकन.
कमी करते, तूप टाकते. थोडं लागले आणि वाटलं मला म्हणून
हां, कमी करायचं आणि तूप टाकायचं थोडंसं.
एकदम कमी केले बाई.
हां, त्यात अजून बरंच सामान टाकायचं राहिले, खसखस, बदाम राहिलेत, काजू टाकलेत इथं, अजून गुळ आणायचं राहिला या. पण नानीला म्हणलं तोपर्यंत जे जे आहे ना त्याला ही लोखंडाच्या कडेला कमी गॅसच करावा लागतो ना.
भाजी एकदम कमी आहे अगं, तरी बी तसंच होतंय.
हां, लय कमी लागतो, बुडात हे होतं.
लय म्हणजे हो.
तर इथं चाललंय नाणींचं, काजू झालेत भाजून, बदाम राहिलेत फक्त, डिंक झालाय. आणि हे फक्त दोनच किलोचे आहेत मैत्रिणींनो, दोनच किलोचे आहेत, दोन किलोचेच करतोय आम्ही. हे असं सगळं भाजून घ्यावं लागतं.
खारी खोबरं भाजून घ्यायचं, बदाम सगळं तळून घ्यायचं तुपात.
हां, खारी खोबरं मिक्स करून बरोबर तीन वाजले ते त्या नाणींचं भाजून होस्तोपर्यंत मी आता पत्त लिहिते. आणि इथं साहेब झोपले तर इथं बघा, ह्यांचं सगळं सुखी काम आहे हो, ह्यांना काय घेणं देणं नसतं. करा ठेवा नका करू, काय घेणं देणं नाही, आम्ही झोपतो, आराम करतो. बापू जान काय नाही हो का, दिवसभर रात्रीचं गणेशकडं आणि तिकडं हा बेड असतो आणि दिवसभर काळ्याकडं असतो. जान जानू चल, भूक लागली माझ्या बाळाला, उटी बघायची का थांब. अयो उटी भूक लागली आ शन्ना, अय शन्ना, ओ गो उटी ए उटी, अरे उठ ना. हो का कसं पाय ओढतो, लय बेकार आहे अहो. त्याचं काय बाई रामराज्य आहे. झोप झोप करा आराम, मी लिहिते पत्त.
मी पाय धुतो, धुवून येस तोपर्यंत. नाही नाही नाही, उठले साहेब, जाऊन दे आता, मी लिहिते पत्त. दीदीने कुठं आवळा आणलाय काय माहिती. ही दीदीच्या पाचव्या बड्डेची बाहुली आहे. पाचवा बड्डे केलता ना त्यावेळेची बाहुली आहे. तिचं दीदीने ऑपरेशन केलंय, इकडून बिन इकडून बी काय केलंय काय माहिती. हे आवळा आणलाय खायला. हे काय होतं, बेडवरती बसायचं म्हणलं ना मला पाय धुवावं लागतात, नाही तर मग माझ्या पायाचा मसाला वगैरे जो असतो ना तो लागतो. हे असं पत्त लिहायचं चालल्यात माझे. काळ्या जेवण करून परत येऊन झोपला. संदीप आलता मला, मला आका चहा कर. ठेवला वय. इकडं आमच्या नाण्यांचं तोपर्यंत लाडू बांधायला चालल्यात. आमचं आपलं वाप आपलं काम असतं आहे का नाही नानी?
डिंक लाडू.
तोपर्यंत इकडं लाडू बांधायचं चाललं ते इथं डिंकाचं हे बघू शकता. सेंड्याला बोलावते चहा प्यायला आणि लाडू पण चेक करते मी खाऊन.
गरम गरम
आता ही लाडू खाऊन खाऊन मी लाडूगत झाली आहे. सेंड्या लय एक नंबर झालेत नाणे. अय बरा, खूप टेस्टी लागतात इथं, लय भारी लागतात. काय नाही म्हणलं तरी सात आठ लाडू खाऊन होतात माझं. हम्म. आता जे खाल्ला शेंगदाण्याचा लाडू चेक करत करत एक दोन होत्यात, डिंकाचा लाडू एक दोन होत्यात, मेथीचं एक दोन होत्यात, सुंटवडा थोडा चेक करावा लागतो अजून. झालं, अशी झाली मी आता लाडू खाऊन खाऊन लाडू गत व्हायला लागली. चार लाडू झालेत मैत्रिणींनो, खोटं बोलत नाही सकाळ धरणं. सोमवार आहे, शंकराची शपथ घेऊन सांगते. आणि उरसाक शिकवडा टिकवडा खाऊन झालाय. आणि मेथीचे लाडू अजून बांधायच्यात इथं होते का नाही एक दोन? तुम्ही परत म्हणता खोटं बोलते का, असं नाही नाही चार लाडू खाल्ल्या सकाळ धरणं. किती सेहत माझी आजची झाली विचार करा. कुठलीही गोष्ट तुम्हाला विकत असताना तुमची लहान मुलं किंवा तुम्ही ती खात असताना ना त्याच्या आधी ह्या आकाने ना ह्या आकाने तुमच्या खाल्लेलं असतं. स्वतःच्या घरातल्यापेक्षा जास्त चवीने आणि जपून सगळ्या गोष्टी स्वच्छतेची काळजी घेऊनच करतो आम्ही. त्याच्यामुळं खाताना कधी निसंकोचपणे खायचं. कसं बनवलं असतं नक्कीच बेहतर सगळ्यांपेक्षा भारी बनवलेलं असतं.
हा माझा शब्द आहे तुम्हाला. तर चला अजून लय पत्तल ह्याच्यात, पण म्हणलं संदीप म्हणून आका तिकडे जाऊन बसली. एका ताईसाहेबांचं ऑस्ट्रेलियाला मसाले जाणार आहेत, तर त्यांनी सांगितलं की स्टिकरवरती इंग्रजीमध्ये नावं पाहिजेत. अडीच हजाराची ऑर्डर आहे मैत्रिणींनो, पण आता आता त्यांना विचारते मराठीत लिहिलेलं आहे तर, कारण का मराठीतलं लिहिलेलं आहे ना, जर्मनीला पाठवायचं त्यावेळेस, तर तर ते चालतंय का विचारते. हा म्हणलं तर ठीक आहे, नाही म्हणलं तर दाजींना स्टिकर परत ना दुसरे काढायला लावावं लागते. आणि चला पुढं लय काम आहे अजून. चटणी करायची शेंगदाण्याची, सॉरी लसणाची. ही एक किलो मेथीचं करायचं तर इथं मैत्रिणींना ही मेथी ना तुपामध्ये अशी भिजाय घालून ठेवली.
तेच खरं लाडू चविष्ट.
ही बिगर तुपाचं, ही बिगर मेथीचं, सॉरी तूप मस्त टाकलंय पण ही बिगर मेथीचं. आणि आता मेथीचं करायचं तर इथं ना ते हो काय चहा गरम करते. आम्ही लाडू बांधते, ह्याला लागतो गोतावळा लाडू बांधाय होय ना. आणि
हम्म, गोताळा असायला पाहिजे पण आपण नाही ना गोताळा मागत.
आज ब्लॅक टी आता शेंड्या चालला आमचा, माझा चहा प्यायचा बी राहिला.
मग काय आम्ही पिलो तू ते तसंच.
चालला वैर
हो हो.
आता कधी येतोस?
आता कलर मारून झालं तुमचा.
झाला का सगळा एल्डिंग मारून? आणि ती पाईप का ठेवलाय तिथं? तू म्हणला झाला ना, पाईप मध्येच ठेवलंय ती इकडं तिकडं, ती अलीकडलं ही
कुठे ती खांदावी मध्ये येत दोन
म्हणजे
मापापुरता तात्पुरता लावला खांदावी येत डायरेक्ट खांबावी येते.
मग आता
ती वर घेतली आड्याला पड्याला.
पलीकडे बी राहिले.
हा, दोन दोन.
झालं का सगळं मग? बघ माझं किती ध्यान आहे, मी म्हणलं का नाही इथलं राहिलंय.
हो दे नाही काय करते
आणि तुझ्यामुळं किती आमच्या दोघांची भांडणं झाली.
असू दे, चांगले जुम्मा फुगडे खेळ जा. हा, मला लय भारी वाटत.
तुला गुदगुल्या झाल्या असत्या. हम्म तू म्हणला ना आता पार डोक्यानं पाणी जायला लागलं, शिंडीव पाणी आलं.
जोपर्यंत मित्रांनो ह्यांचं भांडण मिटत नाही तोपर्यंत मी आलोच नाही कामावर.
ए भांडणं झाली नव्हती आमची. <laughs> अरे भांडणं तुझ्या दाजी खवाळलं होतं तुझ्यामुळं.
असं दे असं
पण मी तुला काहीतरी म्हणली का?
नाही काय मग म्हणायचं त्यात काय असतं बाबा नाही म्हणतो असं बाय बाय.
बाय बाय, जा दमानी, देत जा ऑर्डर आहे माझ्या संदीपला. दमानी जा. कसं गेलं बघितलं का शायनिंग मध्ये डबर. या चहा प्यायला सगळेजण. गेला सेंड्या. काल माझ्या बऱ्याच दादांनी ह्यांनी कमेंट केल्या मला. थांबा मला चहा पिऊन दे.
त्याला लाईक पण लय आल्यात, पन्नास साठ लाईक आल्यात. माझ्या दादूने एका कमेंट केली की अक्का गं तू भावासाठी दाजींना खोटं ठरवलं, चुकीचं ठरवलंस. दादा काम आपलं रे, आपल्या भावाला बोलायचा आपला अधिकार नसतो. सांगतो असतो का अधिकार? नसतो. भावांना बोलायचा अधिकार कवर असतो जोपर्यंत भावांचे लग्न होत नाही तोपर्यंत. ज्यावेळेस भावांचे लग्न झालेले असते त्यावेळेस आपल्याला अधिकार नसतो. असतो का? आता तुझं दादा लग्न झालंय का नाही मला माहीत नाही, पण उद्या तुझं लग्न झालं आणि तुला जर तुझी बहीण बोलली तर तुझ्या बायकोला राग येईल आणि लय राग येईल. कसं राहतं? पाठीमागं संदीप थोडा आईला बोलला होता, पण मी ठरवले की मला त्रास होतो, म्हणजे मला एकतर कोलेस्ट्रॉल माझं वाढतंय लय, त्याच्या गोळ्या चालू आहेत मला आणि टेन्शन असतं, मला टेन्शन नाही सोसत. मग आपल्याला सोसत नाही तर मग मी ठरवलं आहे की मध्ये कुणाला काय बोलायचंच नाही, आपल्याला जे योग्य वाटते ते आपण करायचं, जास्त काय कुणाला बोलायचं नाही संदीपला नाही. आणि एक ठरवलं की सोशल मीडियावरती नातीमध्ये आणायचेच नाहीत, नात्यांचं काहीच डोक्यात घ्यायचं नाही मध्ये आधी असं. आणि राहिला प्रश्न दाजींना खवळायचं तर दाजी सगळ्या गावाची कामं करतात, मग मला वाटतं घरचं बी करावं. तुम्ही सगळ्यांची कामं करून घेता, मग माझंच काम का? चार महिने झालं दादा माझं काम राहिलं होतं, मग आता दाजींचा पाय दोन महिने झालं नीट झालेला, दाजी जातात इथं. मग दाजी असं तरी कुठं काम करतात, दाजी बाकीच्यांकडूनच करून घेतात ना उक्ती कामं देऊन. तसं घरचं बी द्यावं ना उक्तं काम दुसऱ्यांना, घ्यावं करून. कुठं बिघडलं? सरडाची धाव कुंपणापर्यंत एक महिला किती पाळणार आहे, एक महिला किती काम करणार आहे करून करून, नाही ना करू शकत. बोका आला आमचा, म्हणून मी दाजींना बोलत होते, मला हौस नव्हती आली.
ये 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 तिकडून ये वय.
आणि एवढं तेवढं थोडंफार बोललं बी पाहिजेत दोघांनी एकामेकाला, त्यांनी मला बोललं पाहिजे, मी त्यांना बोललं पाहिजे.
मग कुठे गेलता रे तू आई तू सकाळपासून?
सगळं दोघं शांत बसले तर येड्यांचा बाजार आहे. मग एक तरी कडाकडा करणार पाहिजेत घरात,
नको उचलून का इथं दात चावतोय. मी येते तिकडून, चल तिकडे तिकडे.
मगच घर पुढे जातं. नाही तर हे तिकडं घुम्यावानी, ती तिकडं घुम्यावानी, दोन्ही घुमे, मग काय घुमीच घुमे.
अय ये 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 ये.
बाय सगळ्यांना. <laughs> गायबू
मला पप्पी दे की एक. अगं बया पिल्लू रे. हा मग हाय हाय हाय.
मम्मी म्हणती माझा हात दुखून आलाय आज.
कंटाळा आलाय.
एवढं पॅकिंग केली पाठीमागच्या साईडला.
सगळे हे नानींनी मापलं, नानींनी मी चिटकवलं.
हां.
हळद ही सगळी
ह्यात काय आहे त्या बॉक्समध्ये?
त्यातले लाडू पॅकिंग केले.
लाडू, लसूण, आणखीन काय आहे?
काय अजून राहिलेत की हो? दोन किलो लसूण, ओके, धना पावडर, हळद. एका ताई साहेबांचं धना पावडर, हळद, मिरची पावडर, सांडगा आणि मसाला. अर्धा अर्धा किलो बाकीचं आणि एक किलो मसाला आहे.
एवढं आहे.
हे काय काय ताई साहेबांचं हो मसाला पावशेर, लाडू एक किलो. ही मसाला अर्धा किलो, लाडू एक किलो. तिथं दोन किलो लाडू आहेत ते दोन्ही शेंगदाण्याचे आणि डिंकाचे.
हे हे का?
तिथं अजून ही ठेवलं तिथं, हे अजून पॅक करायचं. ही मेथीचं ठेवल्यात बाजूला, ही मेथीचं लाडू इथं बनवलेला. आणि इकडं ही ह्याचं शेंगदाण्याचं अजून आहे इथं. ठीक आहे, इथं पॅकिंग करायचं दिसत दोन.
नका बाबा, पत्तेवर नंबर दिसला.
मला लय कटाळा आलाय आज.
का हो?
आज सकाळपासून कामच बंद नाही माझं.
हा दिवसभर चालू.
मला आता पॅकिंगला पण कुरिअरला पण आज जाऊ वाटत नाही. पेमेंट येऊन पडलंय, ताई साहेबांनी फोन करून सांगितलंय आता पेमेंट आलंय.
जावं लागल. तुला कोणी बोलवलं आज?
जेवण करायला जायचंय तिकडे सुद्धा माझा मूड नाही आज. कार्यक्रमाला कवा पाच वाजता बोलवलं होतं, सहा वाजले तरी मी घरीच आहे अजून, तिथं मागतीयच.
काय करायचं मग?
हा काय
काय करायचं? जायचं का नाही?
माझा मूडच नाही अगं, काय करा, माझं डोकंच चाललं नाही.
ते पण परत म्हणते ना, आमचा बी मूडच नव्हता. <laughs> व्हिडिओ बघते ते.
हळद ही हो का अशी हळद ही मापावं लागते.
मम्मी व्हिडिओ बघते ती.
बघते पण आता काय करू, जसं उरकन तसं उरकलं तर जावं.
बर.
ती लसूण आहे ना तो त्या ह्या कॅरी बॅग मध्ये भरून तो काही अशी पार्सल आहेत ना, हे अशी चिटकावं लागते ते.
हां.
आता हे एक एक काम कर, कॅरी बॅग दे मला. आई एक पसरायचा आहे पण त्याला हीच नाही.
हां.
हो ती दे की.
काय?
ह्याच्यात लसूण बसला असता की दोन किलो का नको.
मग आता कॅरीबॅग कसली देऊ?
सगळं जपून ठेवावं लागतंय हो काही असं. हे असं बारीक ही असं दिलं ना एक कट्टी, म्हणजे मग एकाच ताई साहेबांना हे असं जातं.
आता त्याच्यावरून सगळीकडे चिकट टेप लाव.
आणि ह्याच्यावरनं काय करायचं, सगळं चिकट टेप लावायचं. अजून ती काय झालंय, ऑस्ट्रेलियाला मसाला जाणार आहे तर त्या ताई साहेबांचं काय झालंय, त्यांनी इंग्रजीमध्ये मला लिहून पाठवायला सांगितलं. आणि बघू आता इंग्रजीतलं स्टिकर मराठीतलं चालत असलं तर मराठीतलं, नाही तर मग उद्या तुमचं इंग्रजीतलं स्टिकर उद्या.
चालतात ना.
हम्म?
आपल्या एकदा नेला नेला होता ना. खाली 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 ॲड्रेस आहे तरी.
जर्मनीला दिलं की, जर्मनीच्या ताईसाहेबांना दिलं की, त्या ताईसाहेबांना चालतंय का नाही काय म्हणते आता? त्यांना चालत असलं तर ठीक आहे ग. हे असं चिटकवायचं. कटाळा आला यावं लय.
आज खरंच आता अं, वेगळंच वाटतंय ना.
लय आहो, दमून गेली मी.
आता लसणाला
अजून दोन तीन पाव. ही आता हरभऱ्याच्या भाजीचं कविताने नुसती ऑर्डर घेतली आहे आणि हरभऱ्याची भाजी तर खुडलेली नाही, काहीच नाही, तर तर पैसे येऊन पडले तिथं अकाउंटला. आता काय करायचं?
मग काय करायचं सांगू का? मसाल्यात मावशीकडे द्यायचं.
शेंगदाण्याचं लाडू
बर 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 बर. Bye bye. Bye.
करावं.
Bye.
Bye bye. शेंगदाण्याचा लाडू, हा धना लसूण आणि शेंगदाण्याचा लाडू.
कसं कन्फ्यूज होत आहे बघा तुम्हीच.
तसं नाही, शेंगदाण्याचं लाडूचं गेलं कुठं?
<laughs>
हे तर परत पावशेर हरभऱ्याचे
बरं, आम्ही बघतो आता. Bye bye.
ते कुठं आहे? हा एवढा लसूण आहे हा, आणि ह्यातमध्ये हे लाडू आहेत ना, अर्धा किलो इथं, ते ह्यातमध्ये असे भरायचे आणि हे असं पॅकिंग करायचे.
झालं, चल लवकर. काय काढू?
इंस्टा इंस्टाग्रामवरती व्हिडिओ काढायचा होता मैत्रिणींनो.
काय यूट्यूबवाल्यांचा काढू तुझी?
पोळलंय मला हो का, भाजले. आज मूड नाही माझा. पर्स कुठे माझी? निघाली पार्सल घेऊन.
हो, टाकलं. आप कब आएंगे? थोडे वेळे में.
किती टाकले?
शंभरचं
पर्स कुठे ठेवली माझी?
असेल तिथंच.
पर्स कुठे?
असेल तिथंच.
तो सकाळी घेतली.
सकाळी घेतली होती.
हा,
सकाळी घेतली होती ग.
काल पैसे घ्यायला
तीच सकाळी घेतली होती, पण हिथं होती ती. परत काय माहिती कुठे आहे.
कुठे?
जी नाही पता हमें. बरं, तुझं स्वयंपाक करायचं का?
हो करायचंय की, नाही तर आजचे दिवस उपास धरते मी.
कशाचा?
कुठे आहे पर्स?
काय माहित नाही मला.
तू घेतलेली सकाळी कुठे ठेवली या?
सकाळी तिथंच तिथंच होती उशाला तुझ्या.
मग हुडक तिथंच कुठं आहे उशाला ती.
हो, बाय बाय. मला पर्स हुडकू द्या.
कुठे आहे?
पहिले फक्त सिल्वर कलर येत होते, नंतर बॉक्स यायला लागले, नंतर आता असले कलर यायला लागले. आता एकदम कलर कलर झालेत.
आता भेळ मिसळ व्हायला लागली.
भेळ झाली आता सगळी.
कुणाचं आलंय कुणाचं नाही का.
हा, तर आता बॉक्स पण यायला लागलेत लाडूमुळं. आणि कविताच्या मैत्रिणींना तुम्हाला ऑर्डर दाखवते तुपाच्या. हे बघा, हे सगळ्या तुपाच्या ऑर्डर इथं दिसतात का हे? आता ह्याच्यावर नंबर वगैरे नाही दाखवत, पण ही सगळी कविताच्याच ऑर्डर इथं, कारण का कविता आहे ना असं गोल गोल वगैरे सगळं ओके मध्ये असतं त्यांचं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा ऑर्डर येतात. अकरा लिटर तूप चाललंय. आणि माझ्याकडे दोन आल्या इथं, लक्ष्मीताईंची एक आहे आणि अमरावतीच्या ताईंची पण, देशमुख ताईंची पण मी लिह लिहिलंच नाही.